नमस्कार, मी शालिनी. आजच्या व्हिडिओमध्ये माझी आई, आजी, ताई, काकू, मैत्रीण, मावशी सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि थेट विषयाला हात घालते. blouses जे आपल्या सगळ्यांकडे असायलाच हवेत. तुम्ही म्हणाल आपण साडी घेतो, त्यावर मॅचिंग blouse पीस येतो आणि तोच शिवून आपण त्यावर घालतो, मग या वेगळ्या ब्लाउजेसची काय गरज? गरज आहे व्हेरिएशन क्रिएट करण्यासाठी. म्हणजे बघा ना, एक साडी आपण जर दहा वेगवेगळ्या ब्लाउजेसवर घातली, नेसली तर त्याचे वेगळे दहा हटके लुक तयार होऊ शकतात, नाही का? blouse क्रमांक एक, खणाचा blouse, ज्याची आपल्या आज्या चोळी शिवायच्या आणि जो आज मी घातलाय. हा माझा पहिला खणाचा blouse होता, त्यामुळे मी खूप सिंपल ठेवला होता. बॅक साईड सुद्धा पूर्ण पॅकच ठेवली आहे, पण नेक्स्ट टाइम मी पफ स्लीव्ज किंवा असं काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे. तुम्ही स्लीवलेस शिवू शकता, बॅकसोबत काहीतरी वेगवेगळे पॅटर्न बनवू शकता, स्लीव्हजसोबत काहीतरी वेगवेगळे पॅटर्न बनवू शकता किंवा कॉलर लावू शकता आणि तुमचा blouse बनवू शकता. आपली मराठी संस्कृती इतकी भारी आहे ना, सतत काही ना काहीतरी सणवार चालू असतात, गुढीपाडवा, गणपती, दसरा, दिवाळी, हे ते, मग काहीतरी ट्रेडिशनल लुक करण्याची आपली इच्छा होणारच ना. अशा वेळेस आपली जी नऊवार असते ती जर आपली आधी घालून झालेली असेल तर घरात कुणाची तरी नऊवार असते, पण त्यांचा blouse नेमका आपल्याला बसत नाही. मग आपल्या मदतीला धावून येतो हा खणाचा blouse. खणाचा blouse तुम्ही नऊवार, नारायणपेठ, पैठणी किंवा अगदी साध्या साडीवर जरी घातला ना तरी अतिशय सुंदर ट्रेडिशनल लुक देऊन जातो, म्हणून तो असायला हवा. blouse क्रमांक दोन, मल्टी कलर blouse. जर तुमच्याकडे हा blouse असेल तर जगातली कोणतीही प्लेन साडी उचलून तुम्ही त्यावर घालू शकता. म्हणजे हा एक blouse तुमच्या बऱ्याच साड्यांना वेगवेगळे लुक देऊ शकतो किंवा नवरात्रीत गरबा नाईटसाठी वेगवेगळे लुक करायला मदत करेल. फक्त एकच अट आहे, ह्या blouse सोबत जी साडी निवडाल ती प्लेन सिंगल कलरची असावी. blouse क्रमांक तीन, प्लेन काळा आणि प्लेन पांढरा blouse. मान्य मला काळा आणि पांढरा blouse अगणित साड्यांवर जातो आणि हे अख्ख्या जगाला माहिती आहे, पण तरी देखील हे दोन रंग मेन्शन करण्याचं कारण असं की बऱ्याचदा आपण विचार करतो की प्लेन काळा किंवा पांढऱ्या रंगाचा टू बाय टूचा blouse शिवून ठेवू आणि तो घरात वापरायच्या बऱ्याच साड्यांवर जाईल, पण don't underestimate black and white colour blouse, कारण ते जर तुम्ही थोडासा विचार करून आणि मॉडर्न टच देऊन शिवले ना तर तुमच्या पार्टीवेअर साड्यांवर सुद्धा जाऊ शकतात. छान full sleeves, puff sleeves, sleeveless किंवा बोल्ड लुक क्रिएट करायचं म्हटलं तर व्ही नेक शिवू शकता आणि सुंदर दिसू शकता. blouse क्रमांक चार, गोल्डन blouse. लग्नाआधी ना माझ्याकडे एकच गोल्डन blouse होता आणि त्यावरच मी मम्मीच्या सगळ्या साड्या नेसायचे, कारण आपल्याला माहीतच आहे आपल्या सगळ्यात जवळजवळ काठपदरी साड्यांचे काठ हे गोल्डन कलरचे असतात, त्यामुळे तो इझिली मॅच होऊन जातो.
blouse क्रमांक पाच, फक्त लाल आणि फक्त हिरवा blouse. मी ब्लॅक आणि व्हाईटला पण एकाच पॉईंटच्या अंडर टाकलं होतं आणि आता रेड आणि ग्रीनला पण एकाच पॉईंटच्या अंडर टाकतीये, कारण यांचं महत्त्व माझ्यासाठी सेमच आहे. म्हणजे जितकं महत्त्व रेड blouse असण्याचं आहे तितकंच सेम महत्त्व माझ्यासाठी ग्रीन blouse असण्याचं पण आहे. लाल आणि हिरवा हे दोन्ही रंग अतिशय पारंपरिक रंग आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत फार छेडछाड करायची नाही, ते अतिशय सोज्वळ पद्धतीने शिवायचे. स्लीव्जला छान पफ सारख्या तीन चार चुन्या टाकू शकता इथे, फक्त ते एक्स्ट्राचं लेस वगैरे लावणं किंवा वेगवेगळे शेप्स बनवणं हे असं करायचं नाही, कारण मोस्टली आपण हे रंग सणावाराला घालतो आणि तेव्हा ज्वेलरी पण घातलेली असते आणि मग ते अति केल्यासारखं दिसायला नको. सो रेड आणि ग्रीन blouses असावेत, कारण ते बऱ्याच साड्यांवर जातात आणि त्यांच्यासोबत वेगवेगळे रंग कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा खूप छान दिसतात. हा ग्रीन कलरचा blouse माझ्याकडे आहे, तो मला एका साडीसोबतच आलेला आहे, पण त्या साडीचा कोणताही अंश मी यात टाकलेला नाहीये, जेणेकरून मी आता तो दुसऱ्या इतर कोणत्याही साडीवर घालू शकते. blouse क्रमांक सहा, पैठणी blouse. मी स्क्रीनवर दाखवते एक्झॅक्टली कशा प्रकारचे पैठणी blouse ते. यांना ना स्पेसिफिक एकच असा रंग नसतो, त्यामुळे ते बऱ्याच साड्यांवर जातात, पैठण्यांवर जातात. आपल्या दहा दहा वीस वीस हजाराच्या पैठण्या असतात. मला सांगा, एक बाई एक पैठणी किती वेळा रिपीट करते? फार वेळा नाही, कारण दुसऱ्याच्या लग्नांमध्ये आपण जास्त भारी कपडे घालू शकत नाही आणि स्वतःच्या जवळच्या कार्यक्रमांमध्ये आपण तेच तेच कपडे रिपीट करत नाही, त्यामुळे खरंच नाही वसूल होत ती पैठणी एकीनेच नेसून. म्हणूनच असाच एखादा blouse शिवून ठेवायचा आणि माझी तू घाल तुझी मी घालते असं करून वसूल करायची. blouse क्रमांक सात, पिवळा blouse. तुम्ही म्हणाल काय चालू हिचं, काळा पांढरा हिरवा लाल आणि आता पिवळा. खरंच हा लास्ट आहे, प्लीज. ॲक्च्युली हा ॲड पण नव्हते करणार, पण म्हटलं आता आलाय डोक्यात तर करून टाकावं ॲड, नको उगाच त्यावर अन्याय. आपल्यापैकी बऱ्याच जणी ना भारतात गव्हाळ रंगाच्या आहोत, म्हणजे फार गोऱ्याही नाही होत आणि फार सावळ्याही नाही होत. थोडक्यात आपण वॉर्म अंडरटोनच्या आहोत आणि पिवळा रंग हा वॉर्म रंग आहे. त्यामुळेच जेव्हा आपण पिवळा रंग घालतो तेव्हा जास्त उजळून दिसतो. त्यामागे खरंच कलर थेरी आहे, मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे. बरं ठीक आहे, दिसतो उजळून चेहरा, पण घालायचा कशावर? पिवळा रंग आपल्या तेव्हा कामी येतो जेव्हा आपली काहीतरी अतरंगीगिरी करायची इच्छा असते. हा म्हणजे कॉन्ट्रास्ट वगैरे. Green yellow, maroon yellow, blue yellow, pink yellow अशा बऱ्याच रंगांसोबत आपण पिवळ्या रंगाला कॉन्ट्रास्ट करू शकतो आणि खूप सुंदर दिसू शकतो, ज्या आपण आहोतच. व्हिडिओ इथपर्यंत पाहताय म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडलाय, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. मी सांगितलेल्या ब्लाउजेसपैकी कोणते blouse तुमच्याकडे ऑलरेडी होते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिक्सवर व्हिडिओ बघायला आवडतील तेही सांगा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच, तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वतःची खास स्टाईल बनवत राहा. Bye bye.